Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
मनसेचा गुढीपाडवा मेळावा मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावर पार पडला. यावेळी राज ठाकरेंनी विविध विषयांवर भाष्य केलं. खास करून औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादावर राज ठाकरेंनी त्यांची रोखठोक भूमिका मांडली. शिवरायांचा इतिहास समजावा यासाठी औरंगजेबाची कबर असायला हवी असं राज ठाकरे म्हणाले. त्याचबरोबर नद्यांच्या प्रदूषणावर देखील राज ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. राज ठाकरेंच्या भाषणावर आता सोशल मीडियावर विविध सकारात्मक प्रतिक्रिया उमटत आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट राज ठाकरेंचे आभार मानलेत. आव्हाडांनी पोस्ट करत म्हटलंय, मी जे औरंगजेब अफजल खान बद्दल बोललो होतो तेच आज राज ठाकरे बोलले. आभार. महाराजांचा इतिहास पुसू देणार नाही. या कॅप्शनसोबत जितेंद्र आव्हाडांनी राज ठाकरेंच्या भाषणातील चंक आणि आव्हाडांच्या पत्रकार परिषदेमधील त्यांचं स्टेटमेंट जोडलेलं आहे. दुसरीकडे अंजली दमानिया यांनी देखील राज ठाकरेंच्या भाषणाचं कौतुक केलंय. राज ठाकरे यांचं भाषण ऐकत होते, अप्रतिम, सगळे मुद्दे अतिशय सुंदर मांडले. तो प्रत्येक मुद्दा मांडण्याची खरंच गरज होती. चांगल्या राज्यकर्त्यांमध्ये जे गुण हवेत ते ह्या व्यक्तीमध्ये आहेत. ते फक्त कृतीत येत नाहीत, आले तर त्याचे स्वागत. मी अनेक वेळा त्यांच्यावर टीका केली आहे, पण आजच्या भाषणाची प्रशंसा मी नक्कीच करेन. खरं बोलायला हिंमत लागते, जी त्यांच्यामध्ये नक्कीच आहे, असं दमानिया यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. आता राज ठाकरे यांच्या भाषणावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. तुम्हाला राज ठाकरे यांच्या भाषणाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.